रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त कौलापूर येथील पंडित नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी विद्यालयाच्या वतीने कर्मवीर अण्णांच्या जीवनचरित्राचे दर्शन घडविणारी मिरवणूक कौलापूर गावातून मार्गक्रमित झाली. मिरवणुकीत 5वी ते 12वीतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. क्रांती चौक, तानाजी चौक, महादेव चौक, ग्रामपंचायत, होळीचा टेक अशा प्रमुख ठिकाणांतून ही मिरवणूक पार पडली. लेझीम, झांज पथक, दांडिया आदी पारंपरिक खेळांच्या तालावर तसेच कर्मवीरांचा विजय असो, विकसनशील विद्यार्थ्यांचा विकास हाच रयत शिक्षण संस्थेचा ठसा अशा घोषणांनी संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मिरवणुकीदरम्यान कर्मवीर अण्णांचे आधारस्तंभ छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले यांचे जीवनदर्शन घडवणारे जिवंत देखावे सादर करण्यात आले. ठिकठिकाणी ग्रामस्थांनी कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी विद्यालय समिती सदस्य अशोक तात्या नलावडे, प्राचार्य सुकुमार पाटील, प्राध्यापक शितोळे सर यांच्यासह शाळा समिती, व्यवस्थापन विकास समिती व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रमोद पाटील, अशोक नलावडे, हिम्मत पाटील, वेदांत पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच लेझिम पथकाला आदित्य देवकुळे, भूषण पोळ, श्रेयस मोहिते, ओंकार मोहिते, संग्राम भोरे आदींनी साथ दिली. जयंतीनिमित्त विद्यालयात वक्तृत्व, निबंध, चित्रकला व रांगोळी अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यालयाच्या उपशिक्षिका सौ मीनाक्षी घोडके मॅडम यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराकडून सर्व विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांना गोड भोजन देण्यात आले. या जयंती कार्यक्रमाची सांगता दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या सभेने होणार असून या सभेचे अध्यक्ष जनार्दन बांदी तर प्रमुख पाहुणे श्री सागर माने असतील.
पंडित नेहरू विद्यालय कौलापूर. आज विद्यालयामध्ये डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, संस्थापक रयत शिक्षण संस्था सातारा, आज विद्यालयामध्ये डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती आणि जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीमध्ये या विद्यालयामधील इयत्ता 5वी ते 12वी अखेरचे सर्व विद्यार्थी भाग घेतलेला होता. या मिरवणुकीमध्ये 3 चित्ररथ तयार करण्यात आलेले होते आणि विद्यार्थी जे आहेत ते विविध वेशभूषा परिधान केलेले होते. यामध्ये खास करून उल्लेख करावा लागेल, पारंपरिक वेशभूषा होते, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्यामध्ये वेशभूषा होते, त्याचबरोबर हा आधुनिक विद्यार्थी जो आहे तो देखील यामध्ये सहभागी करून घेण्यात आलेला होता. अशा पद्धतीनं ही मिरवणूक जी आहे ही भव्य मिरवणूक पंडित नेहरू विद्यालय कौलापूर इथून सुरुवात झाली आणि कौलापूर गावातून फेरी मारून पुन्हा ह्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये येऊन दाखल झाले. अशा पद्धतीनं डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त या विद्यालयातून भव्य मिरवणूक जी आहे ती आज काढून ही जयंती साजरी करण्यात आली. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.